नमस्कार मित्रांनो, मी आज माझ्या छतावरील टेरेस गार्डनमधला एक वांग्याचे झाड मोठ्या टबमध्ये लावलेलं आहे आणि त्या टबमध्ये लावण्याअगोदर किचन वेस्ट, कावडंग, छतावरील विविध कचरा त्या ठिकाणी जमा करून त्याला कंपोस्ट करण्यात आलेला आहे. त्यानंतर तो छोटासा वांग्याचा रोपटं त्या मोठ्या घमेल्यात माती टाकून त्याच्यात तिथे लावण्यात आलेला होतं आणि त्या गोष्टीला आज जवळपास 2 वर्ष होत आहेत आणि त्या माझ्या झाडाला आज सुंदरसे फुलं लागले आहेत, फळंसुद्धा लागत आहेत आणि बरेचदा ते शुद्ध भाजीपाला म्हणून आम्ही त्या घरामध्ये वापरतो. अतिशय चविष्ट, अतिशय गोड भाजी वांग्याची तयार होते. आणि या ठिकाणी आपण घरात असलेला कंपोस्ट, घरात असलेला किचन वेस्ट आहे तो कदाचित बरेच महिला बाहेर टाकतात, परंतु त्याला आपण एका मोठ्या गमेल्यामध्ये दररोजच्या टाकून त्याला एकत्र करून त्याला काही दिवसानंतर तो तिथे एक कंपोस्ट खत तयार होतो आणि त्याचा मातीमध्ये रूपांतर होतं आणि तो अतिशय झाडांसाठी उपयोग असतो. हा प्रयोग आपण स्वतः करू शकतो. याला कुठल्याही तंत्राची आवश्यकता नाही, कोणत्याही विधीची आवश्यकता नाही, कारण आपण आपल्याच घरी करू शकतो आणि आपल्याच झाडांना ते देणे असते. आणि झाड जे हेल्दी बनतात आणि सुंदर बनतात, अतिशय हिरवेगार बनतात, पाहण्यालायक बनतात आणि अतिशय शोभिवंत आपला गार्डन तयार होतो. आणि मला तर असं वाटते का सर्वांनी छतावर काहीतरी प्रमाणात झाडं लावावे आणि त्यामुळे परत पुन्हा उन्हाळ्यात त्याचा खूप मोठा फायदा आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये छतावर जे झाडं असतात त्याच्यामुळे उन्हाचे किरण हे वनस्पती थांबवून ठेवतात, त्याच्यामुळे आपला छत वाटेल तेवढा काहीतरी प्रमाणात 5% तरी त्याच्यातला तो छत गरम होण्यास आपल्याला फायदा मिळतो आणि आपण घरात अतिशय व्यवस्थित कमी कूलरचा वापर न करता पंख्यामध्ये आपण उन्हाळ्याचे दिवस काढू शकतो. हे बरेच जण अनुभवलेलं आहेत आणि मी सुद्धा त्याच याच्यातला आहे आणि आपण त्या झाडावरचा याचा.